जेव्हापासून पीडियाट्रिक्समधलं करिअर मी चालू केलं तेव्हापासून रोज एकदा तरी एक तरी पेशंट मला हा प्रश्न विचारतोच, तो म्हणजे माझ्या बाळाला गाईचं दूध कधी चालू करायचं? तर ह्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. आणि गाईचं दूध किती प्रमाणात द्यायचं, कोणत्या वयापासून द्यायचं आणि द्यायचं नसेल तर त्याच्यासाठी ऑल्टरनेटिव्ह आपण काय देऊ शकतो, हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज मिळणार आहेत. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी doctor Pankaja Patil Salunkhe, doctor mommy चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. या चॅनलमध्ये आपण आई आणि बालकं यांचे वेगवेगळे प्रश्न आणि त्यांची उत्तरं घेऊन येत असतो. तुमचं बाळ जर एक वर्षापेक्षा लहान असेल तर आपण गाईचं दूध किंवा कोणत्याही प्राण्याचं दूध, ज्याला आपण ॲनिमल मिल्क म्हणतो, हे अजिबात द्यायचं नाही. इंडियन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स असेल किंवा अमेरिकन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स असेल, कोणतंही Pediatrician तुम्हाला हे रेकमेंड करणार नाही. आता त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण अगदी सोपं आहे. प्रत्येक बाळाला आपल्या आईचं दूध योग्य असतं. प्रत्येक दूध हे स्पीसीज स्पेसिफिक असतं. म्हणजे गाईच्या बाळाला गाईचं दूध लागेल, तसंच माणसाच्या बाळाला माणसाचंच दूध लागणार. याशिवाय एक वर्षाखालील बाळांचं पचन क्षमता, पचन संस्था ही खूप जास्त वीक असते. याच्यामुळे काऊज मिल्क किंवा गाईच्या दुधामुळे त्याच्या पचनासाठी अडथळे येऊ शकतात. याशिवाय लॅक्टोज इंटॉलरन्स सारखे आजार आपल्याला गाईचं दूध अगदी लवकर चालू केल्यामुळे होऊ शकतात. गाईच्या दुधामधलं प्रोटीन आणि आईच्या दुधामधलं प्रोटीन यांचा जेव्हा स्टडी केला तेव्हा ह्या प्रोटीनचं प्रमाण आणि प्रोटीन्सचा प्रकार हा गाईच्या दुधामध्ये हा पूर्णपणे वेगळा होता आणि ते पचवण्याची क्षमता ही आपल्या छोट्या बालकांमध्ये अजिबात नसते. हे झालं एक कारण. आणि दुसरं अतिशय महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे गाईच्या दुधामध्ये आयर्न म्हणजेच लोह याची कमतरता असते. याच्यामुळे आपल्या बाळांना आयर्न डेफिशियन्सी ॲनिमिया म्हणजेच रक्तक्षय होण्याचे चान्सेस असतात. आणि ॲनिमिया तुम्हाला तर माहितीच आहे की भारतामध्ये किती प्रिव्हॅलंट आहे. आपण याच्यासाठी गाईचं दूध देऊन अजून जास्त याचा प्रमाण बळावत आहे. काय होतं की गाईचं दूध दिल्यानंतर खूपदा आपल्याला जाणवतं की आपल्या बाळाचं वजन तर वाढत आहे, पण असं वजन वाढून काहीच उपयोग नाही. कारण मी अनेक बालकं बघितली आहेत, ती अतिशय गुटगुटीत असतात, छान त्यांचं वजनही वाढलेलं असतं, सगळे घरातले पण खुश असतात, पण जेव्हा त्याची रक्ताची चाचणी केली जाते तेव्हा त्याचं एच बी दहा पेक्षा कमी, अगदी सहा सात सुद्धा ग्रॅम असतं.
मग अशा वजनाचा काय उपयोग? कारण एच बी हीच गोष्ट जी आहे ती आपल्या सगळ्या शरीराला रक्तामधून जाते, त्याच्यासोबत अनेक घटक आपल्या सगळ्या शरीराला पुरवले जातात. याशिवाय ऑक्सिजन सुद्धा सगळ्या शरीराला पुरवण्याचं काम हे हिमोग्लोबिन करत असतं. याच्यामुळे गाईचं दूध एक वर्षापर्यंत अजिबात देऊ नका. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे गाईचं दूध दिल्यानंतर बाळांची भूक थोडीशी कमी होते, त्यामुळे बाकीचे जे पदार्थ ते खाणार होते ते सुद्धा ते खात नाहीत. त्यामुळे वेगवेगळे अन्नातले घटक त्यांना मिळणार नाहीत. म्हणजेच एक प्रकारे आपण त्यांची भूक मारल्यासारखंच आहे. त्यामुळे एक वर्षाखाली अजिबात कोणत्याही प्रकारचं ॲनिमल मिल्क आपल्या बाळांना द्यायचं नाही. मग आपण काय करू शकतो? तर पहिल्या सहा महिन्यांमध्ये फक्त आणि फक्त आईचं दूध द्यायचं आहे. पण समजा खूप वेळा आईचं दूध आपल्या बालकांना पुरेसं नसतं, अशा वेळी आपण काय करू शकतो? अशा वेळी फॉर्म्युला मिल्क आपण आपल्या बाळांना देऊ शकतो. सहा महिन्यानंतर आपण वरचा आहार चालूच करणार असतो, त्यामुळे एक वर्षानंतर तुम्ही हे वरचं दूध देऊ शकता. हे किती प्रमाणात द्यायचं आहे? खूपदा लॅक्टोज इंटॉलरन्स होऊ शकतो, म्हणून आपण सुरुवात करताना अर्धा ग्लासानी करायची आहे आणि तीन दिवस सलग वरचं दूध द्यायचं आहे. समजा तुमच्या बाळाला कोणतीही रिॲक्शन आली नाही तर तुम्ही आपल्या बाळाला दूध देऊ शकता. अनेकदा पेरेंट्स विचारतात की आम्ही दूध देतो आणि त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून देतो, तसं चालेल का? तर याची अजिबात गरज नाही. त्याच्यामुळे काय होईल तर त्याच्यातलेही घटक आपल्या बालकांना मिळणार नाहीत. पाणी घातल्यामुळे ते डायल्यूट होईल आणि, अ, योग्य प्रकारचे न्यूट्रिएंट्स आपल्या मुलांना मिळणार नाहीत. कोणत्या प्रकारचं दूध आपण बाळांना वापरू शकतो? कारण फुल फॅट मिल्क किंवा लो फॅट मिल्क असे वेगवेगळ्या प्रकारचे बाजारामध्ये मिळतात. तर एक ते चार वयोगटामध्ये आपण नक्की फुल फॅट मिल्कच आपल्या मुलांना वापरायचं आहे. याशिवाय ॲनिमल मिल्क देत असताना आपण त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये साखर घालतो आणि याच्यामुळे डेंटल केरीज म्हणजे दाताच्या तक्रारी होण्याचे सुद्धा चान्सेस असतात. त्याच्यामुळे आपण शक्यतो दूध अवॉइड करायला पाहिजे. आता पहिल्या सहा महिन्यामध्ये तर आपण फॉर्म्युला मिल्क देऊ शकतो, त्याच्यानंतर आपण वरचा आहार चालू करत आहे. याशिवाय तरीही तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही आपल्या बाळाला दही नक्कीच देऊ शकता, कारण दह्यामध्ये प्रोबायोटिक असतात आणि ते पार्शली मेटाबॉलाइज्ड असतं, त्याच्यामुळे बाळाच्या गटसाठी ते अतिशय चांगलं असतं. हे तुम्ही नऊ महिन्याच्या पुढे आपल्या बाळांना नक्कीच चालू करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या ओळखीच्या आई वडिलांना, पालकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी डॉक्टर मॉमी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.